श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र हे एक अद्भुत, पवित्र आणि प्रभावी ग्रंथ आहे. यामध्ये श्री नरसिंह सरस्वतींचे जीवनचरित्र, त्यांच्या चमत्कारिक कृपा आणि गुरुतत्वाचे महत्त्व विस्ताराने सांगितले आहे. फक्त एकदाच मनापासून, श्रद्धेने आणि नियमाने गुरुचरित्र वाचलं तरी त्याचे अनंत चमत्कारी लाभ होतात. चला पाहूया असे कोणते 30 लाभ आहेत जे फक्त एकदा वाचन केल्याने मिळतात. चला जाणून घेऊया फक्त एकदा श्री गुरुचरित्र वाचल्याने होणारे 30 लाभ. पापनाश होतो, कष्टाचे अंत होतो, आरोग्य मिळतं, मानसिक शांतता मिळते, घरातील वाद मिटतात, व्यवसाय नोकरीत यश येतं, गुरुकृपा प्राप्त होते, बाधा दूर होतात, नवीन संधी मिळतात, कर्जमुक्तीचा मार्ग दिसतो, सद्बुद्धी आणि विवेक वाढतो, दैनंदिन आयुष्यात सकारात्मक बदल होतात, धनलाभ होतो, आर्थिक स्थितीत सुधारणा होते, संतांची कृपा मिळते, स्वामींची अदृश्य साथ कायम राहते, पूर्वजांच्या दोषांचा नाश होतो, नवग्रहांची शांती होते, स्वप्नात मार्गदर्शन मिळतं, चंचल मन स्थिर होतं, भय दूर होतं, संकटात रक्षण होतं, कुटुंबात एकोपा निर्माण होतो, बालसंततीसाठी कृपा होते, विवाहातील अडथळे दूर होतात, भटकंतीची अनावश्यक तडजोड थांबते, वृद्ध वयातही मानसिक समाधान लाभते, ध्यान जप यासाठी मन तयार होतं, शत्रूंपासून संरक्षण मिळतं, मनात सात्विक विचार वाढतात, गुरुमार्गाने चालण्याची प्रेरणा मिळते. एकदा वाचलं तरी गुरुचरित्र तुम्हाला सोडत नाही. ते तुमचं रक्षण करतं, दिशा दाखवतं आणि जीवनात चमत्कार घडवतं. श्री गुरुचरित्र वाचन हे केवळ ग्रंथपठण नाही, तर आत्म्याच्या शुद्धीकरणाचा मार्ग आहे. जो मनापासून वाचतो त्याचं जीवन निश्चित बदलतं. म्हणूनच तुम्हीही किमान एकदा तरी पूर्ण गुरुचरित्र वाचा आणि अनुभवा स्वामींचा आशीर्वाद. श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि श्री स्वामी समर्थ म्हणत पुढे चला. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जय श्री स्वामी समर्थ.